पार्टीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांचं आगमन झालेलं आहे. औंधगाव विश्वस्त मंडळ, औंधगाव ग्रामस्थ यांच्यातर्फे त्यांचे सहर्ष स्वागत, त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा. या ठिकाणी पुणे शहर लोकसभेचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि आमचे मार्गदर्शक मुरली अण्णा मोहोळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं औंधगाव विश्वस्त मंडळ, औंधगाव ग्रामस्थ यांच्यातर्फे सहर्ष स्वागत. त्याचप्रमाणे माजी नगरसेवक सनीदादा निमन यांचं देखील या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं देखील सहर्ष स्वागत. त्यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होत आहे. पुणे शहर लोकसभेचे उमेदवार, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरली अण्णा मोहोळ यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी औंधगाव विश्वस्त मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे. त्यांना पुढील त्यांच्यासोबत आमचे मार्गदर्शक आणि शिवाजीनगर विधानसभेचे आमदार सिद्धार्थ दादा शिरोळे यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील औंधगाव विश्वस्त मंडळ, औंधगाव ग्रामस्थ यांच्यातर्फे हार्दिक स्वागत. आज खरं तर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची बाणेरमध्ये सभा चालू असताना देखील वेळेत वेळ काढून या ठिकाणी औंधगावावर असलेलं त्यांचं प्रेम मुरली अण्णा मोहोळ यांनी या ठिकाणी आम्हाला वेळ दिला, त्यांचे आम्ही शतशः ऋणी आहोत. त्यांना ग्रामस्थांतर्फे आणि औंधगाव विश्वस्त मंडळातर्फे पुढील वाटचालीस त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्यांच्यासोबत आलेले शिवाजीनगर विधानसभेचे महाराजांच्या मंदिराकडे भैरवनाथ महाराजांचं दर्शन घेण्यासाठी ते या ठिकाणी गेलेले आहेत. थोड्याच वेळात त्यांचं स्टेजवरती आगमन होईल. त्यांचं या ठिकाणी औंधगाव ग्रामस्थ, औंधगाव विश्वस्त मंडळ सहर्ष स्वागत करीत आहे. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते सचिनजी मानवतकर यांचं देखील या ठिकाणी सहर्ष स्वागत. पुणे शहर लोकसभेचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि आमचे मार्गदर्शक.
अध्यक्ष म्हणतो ना, तर ते सभापती औरंगाबाद.